ramkrushnhari माऊली. तर आम्ही आज आलोय phaltanला आणि phaltan येथे मुक्काम केला आम्ही. हॉटेल किनाराचे मॅनेजर आहेत बघा हे किरण पवार, उर्फ आपल्या गावठी मॅटरमधले मो मोन्या, म्हणजे तुम्ही त्यांना ओळखत असाल. प्लस श्री समर्थ फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत ते आणि आज यांच्या इथं मुक्काम आहे आपला. आणि phaltanपासून pandharpurपर्यंत आपण वारी करणार आहे. बाकी तुम्हाला वारीचा आनंद, मायमाऊलींची भेट, त्यांचे अनुभव, त्यांच्याकडून त्यांच्या अनुभवांचे धडे नक्कीच भेटतील. पण एकदा नक्की ह्या किनारा हॉटेलला नक्की भेट द्या. एकदम भारी प्युअर व्हेज जेवण आहे. एकदा तुम्ही नक्की या हॉटेलला या आणि जेवणाचा आस्वाद घ्या. शेवटपर्यंत सोबत राहा आणि आपल्या पालखीचे, आपल्या pandharpurच्या वारीचे व्हिडिओ आपल्या gavwadiproduction youtube चॅनलवर तसंच फेसबुकवर नक्की बघा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. शेवटपर्यंत या वारीच्या सोहळ्याचा आनंद घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली संस्कृती परंपरा पोहोचू द्या. आता इथून पुढं तुम्हाला दाखवणार आहे वारी, वारीतली माणसं, मायमाऊली यांचे अनुभव वगैरे तुम्हाला बघायला भेटतील, नक्की बघत राहा.
तर अशा प्रकारे वारकऱ्यांनी आपली राहण्याची सोय केलेली आहे आणि phaltan येथे श्री समर्थ फाउंडेशन यांच्यातर्फे वारकऱ्यांसाठी खाऊ वाटप करण्यात आला. त्यात आपली गावठी मॅटरची टीमही सहभागी होती. हे समर्थ फाउंडेशनचे अध्यक्ष किरण पवार वारकऱ्यांना खाऊ वाटप करताना, तसेच यांच्यासोबत मी आणि अलका हिने सुद्धा खाऊ वाटप केला.
त्यानंतर आम्ही कल्याणीताईच्या घरी गेलो. तिथे किशोरदाजी आणि ज्ञानेश्वर शिंदेदादा यांच्यातर्फे आपल्या गावठी मॅटर टीमचा शाल, श्रीफळ आणि विठू माऊलीची सुंदर मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. ताईला भेटून खूप छान वाटलं.
त्यानंतर संध्याकाळी हॉटेल किनारा येथे आपल्या गावठी मॅटरचा रम्या, सपनी, अलकी आणि चांडाळ चौकडीच्या करामती फेम संजू भाऊ हे आम्हाला भेटायला आले होते. दोन दिवस phaltanमध्ये आमची किरण पवार म्हणजेच मोना यांच्या घरी उत्तम सोय झाली. तसेच हॉटेल किनारा येथे जेवणाची सुद्धा उत्तम सोय झाली आमची. एकदम चविष्ट आणि प्युअर व्हेज असं जेवण आहे इथे. जेवण झाल्यानंतर आम्ही माऊलींच्या पालखीच्या दर्शनासाठी निघालो. जाता जाता आम्हाला आदिशक्ती मुक्ताई यांच्या पालखीचे दर्शन झाले.
आदिशक्ती मुक्ताईंचा हा फुलांनी सजवलेला सुंदर रथ तुम्ही बघू शकता.
माऊलींच्या पालखीच्या दर्शनासाठी phaltanमधल्या आजूबाजूच्या सगळ्या गावातली बरीच माणसं दर्शनासाठी आली होती, त्यामुळे खूप गर्दी होती.
बऱ्याच वेळानंतर आम्हाला माऊलींच्या पालखीचे दर्शन झाले. हा माऊलींच्या पालखीचा रथ. यातून माऊलींची पालखी पंढरपुराकडे रवाना होते.